राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त राज्यातही आज विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर आझाद नायकवडी यांनी मतदानावर पोवाडे सादर केले. जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी नागरिकांना मतदान हक्क बजावण्याची शपथ दिली.
क्षेत्रस्तरावरती बी एल बी एल ओपर्यंत सर्व मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी अविरत कष्ट करत असते. माझं सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील मतदारांना नम्र आवाहन आहे की आपल्या मतदानाचा अमूल्य अधिकार आहे तो आपण ओळखावा. मत निवडणुकीमध्ये मतदानाच्या अधिकाराचा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण वापर करावा आणि जे नवमतदार जिल्ह्यामध्ये आहेत, ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे परंतु अजून मतदार नोंदणी केलेली नाही, त्यांनी आपल्या परिसरातील बी एल ओंची भेट घेऊन किंवा वोटर हेल्पलाईन हे पोर्टलसुद्धा आणि ॲप्लिकेशनसुद्धा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेलं आहे, त्या पोर्टलवरती भेट देऊन आपली मतदार नोंदणी करावी आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं.
हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मतदार नोंदणी अधिकाऱ्यांनी मतदार नोंदणीला मंजुरी दिल्यानंतर पंधरा दिवसात संबंधित मतदाराला मतदान ओळखपत्र मिळेल असं नियोजन करण्यात येत आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी या कार्यक्रमात दिली. मतदार यादी त्रुटीविरहित करण्यासाठी प्रयत्न चालू असून त्यासाठी सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. याशिवाय माझा भारत माझं मत मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे असा संदेश देत नाशिकच्या सायकलपटूंनी आज सकाळी सायकल फेरी काढली. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य आणि नाशिकच्या जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या या सायकल रॅलीत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम आणि नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी भाग घेतला. मुंबई विद्यापीठात राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आज राज्यस्तरीय पदयात्रा आणि जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी गजानन पाटोळे, राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते डॉक्टर सुभाष दळवी यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले. त्यांच्यासोबत या कार्यक्रमात एक हजाराहून अधिक मेरा युवा भारत स्वयंसेवक पहिल्यांदाच मतदान करणारे मतदार सहभागी झाले होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणात.